असणारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली असून नवी मुंबई देखील त्या जल्लोषाने महाराजांची जयंती भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरी झाली. यामध्ये शिवसेना पक्षाचे विभाग प्रमुख ॲडव्होकेट रवींद्र पाटील व महिला संघटक वैशालीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवभीम प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवजयंती ही ऐरोली नाक्यावर गणपती तलाव येथे साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्याला रबाळे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी. डी. ढाकणे, गुन्हे शाखेचे रवींद्र आवटी यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृती पुतळ्यास पुष्पहार घालून दीप प्रज्वलन केले. यावेळी ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांनी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तर सायंकाळी शिवसेना पक्षाचे माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांनी उपस्थिती दर्शवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन केले. तसेच नागरिकांची सदिच्छा भेट घेत रवींद्र पाटील यांच्या कार्याचे कौतुक केले.
देखो, आज शिव जयंती है. शिव जयंती बोले तो शिवाजी महाराज का आज हम लोग स्मरण करते हैं. एक हिंदू स्वराज्य जो हिंदू के बारे में जिन्होंने सोचा, जो हिंदू स्वराज्य जिन्होंने स्थापन किया, वो हमारे शिवाजी महाराज. आज शिवाजी महाराज की आज ये जयंती वो बड़े धूमधाम से मनाना चाहिए और इस हिसाब से हमारे सभी शिवसैनिक ये रवींद्र पाटिल है, उनके सभी सहकारी ये यहाँ धूमधाम से मना रहे हैं. आज तो ये भीम और शिव दोनों के माध्यम से आज इधर का ये फंक्शन है. इन्होंने आज शिव जयंती भी साथ में है, आने वाले अभी अम्बेडकर जयंती भी है, सभी साथ में कर रहे हैं. हमें सिर्फ इतना ही अच्छा लग रहा है कि एक शिवाजी महाराज ने जो स्फूर्ति, जो एनर्जी महाराष्ट्र में दी, हिंदुओं की दी है, वो हिंदुओं की एनर्जी लेके हम ये आगे की लड़ाई लड़ने वाले और जो खरा और कोट खोटा वो हम लोग दिखाने वाले. देखो, भीम और शिव एक साथ आएंगे तो बहुत कुछ करिश्मा हो सकता है. अभी आने आने वाले टाइम में आपको दिखाई देगा और वो सब सभी जनता ही जानती है शिव के साथ में कौन है और भीम के साथ में कौन है, सब होने वाले. ये इस बात का ही इंडिकेशन है, जो भी कुछ है अन्याय के खिलाफ लड़ने की और जिधर अन्याय है उनके खिलाफ लड़के उनके ऊपर कैसे मात करने की जो शिवबा ने हमें इतिहास में हमें पढ़ाया गया, वो हमें यहाँ पे दोहराना है. हमें यहाँ पे हिंदवी स्वराज्य हमें यहाँ पे स्थापन करना है और उसका मक्का अभी यहाँ के हमारे रविंद्र पाटिल उन्होंने जवाबदारी ली है और हम उस तैयारी से हम लगे हुए हैं. अभी देखते हैं, घोड़ा मैदान के लंबा नहीं.
यावेळी जमलेल्या नागरिकांसाठी राकेश नाईक यांच्या माध्यमातून शिवचरित्रावर आधारित पोवाडे व गीते सादर करण्यात आली. यावेळी शिवसेना कार्यकर्ते, महिला पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज या ऐरोली नाका परिसरामध्ये शिवभीम प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आज आम्ही प्रति सालाप्रमाणे या ठिकाणी शिवजयंती उत्सव अतिशय मोठ्या भव्य दिव्य अशा स्वरूपात या ठिकाणी साजरा करत असतो. परंतु मागच्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आमच्यावरती हा उत्सव साजरा करण्याचा काही प्रतिबंध होतं, पण आज नव्याने हा आमच्या सर्व या शिवभक्ता कार्यकर्त्यांमुळे या ठिकाणचं वातावरण अतिशय शिवमय असं झालेलं आहे. आणि मी या सर्व कार्यकर्त्यांचा जो उत्साह असतो आणि हा जो जोश असतो याचं स्वरूप या ठिकाणी असं एक भगवमय असं शिवमय असं एक तेजस्वी असं वातावरण या ठिकाणी ऐरोली नाका या परिसरामध्ये आज तुम्ही पाहू शकता. आणि मी या प्रभागातर्फे आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज राजे शिव छत्रपती यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार मानाचा मुजरा या ठिकाणी मी अभिवादन व्यक्त करतो. राजे शिव छत्रपती हे हिंदवी स्वराज्याचे रक्षक होते. आज त्यांनी ज्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी काही मावळ्यांची आपले जी एक टीम तयार केली आणि त्या टीमच्या ऊर्जेनेच त्यांनी हे स्वराज्याची स्थापना केली. हाच विचार आम्ही या ठिकाणी या प्रभागामध्ये सुद्धा ठेवलेला आहे. कारण ही जे आमचे कार्यकर्ते आहेत, हे जे आमचे जे शिवभक्त आहेत, या ठिकाणी जे शिवसैनिक आहेत, हे अतिशय याच वेगाने मावळ्यांसारखे या ठिकाणी काम करत आहे. आणि ह्या यथोशक्ती आम्हाला जी राजे शिवछत्रपती यांच्याकडनं जी आम्हाला भेटते, ती प्रेरणा भेटते, हेच ऊर्जा आम्ही या ठिकाणी कार्य करत राहू असं मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. 100% आज हा जो वातावरण आहे या ठिकाणी मी एवढंच सांगतो की आज शिवजयंती आहे आणि शिवजयंती निमित्त जे आज हा वातावरण आहे हेच याचं स्वरूप आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जे काय दिसेल ते चित्र निर्माण नक्की होईल.
दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सव आज इथं ऐरोली नाक्यावरती आज आपले समाजसेविका सौ वैशालीताई पाटील आणि रवींद्र दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली इथं मोठ्या उत्सवानं इथं आज जयंती साजरा केलाय. प्रथम मला आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सव निमित्त त्यांना मानाचा मुजरा.
शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज आमच्या ऐरोली विभागामध्ये प्रथमच 2-3 वर्षानंतर आम्ही प्रथमच त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. त्या जयंती निमित्त जमलेल्या आमच्या महिला भगिनी खूप उत्साहाने यात सहभागी घेतलेला आहे त्यांनी. आम्ही पण खूप उत्साही आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मानाचा मुजरा. येथे वैशालीताई पाटील आणि रवींद्रदादा पाटील यांनी खूप मोठा उत्सव साजरा केला आहे शिवाजी महाराजांचा. आम्ही खूप आनंदी आहोत. इथे यांनी भरपूर मोठा कार्यक्रम केलाय. लॉकडाऊन पासून ते आता 2-3 वर्षापासून हा तिसऱ्या वर्षी हा मोठा उत्सव कार्यक्रम होत आहे. आम्ही खूप आनंदी आहोत. त्यांना मनापासून शुभेच्छा. Thank you.